म्हणून ताईंच्या ह्याच्याप्रमाणे त्याची अभ्यास करून खरंच त्यांचा दोष जर त्याच्यात असेल तर त्यांचा कार्यभार अतिरिक्त जो असेल तो काढून घेतला.
स्पष्टपणे त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी पुढे आलेल्या आहेत. स्वतः मंत्री महोदयांनी सुद्धा पहिल्या उत्तरामध्ये त्या ठिकाणी कबुली दिलेली आहे. असं असताना मला वाटतं अभ्यास करण्याची काही आवश्यकता नाही. अध्यक्ष महोदय, राज्यात सन दोन हजार बारापासनं गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू यासारखे आरोग्यास जे अपायकारक अन्नपदार्थ आहेत त्या अन्नपदार्थांचे सेवन आणि विक्री याच्यावरती बंदी आहे आणि गुटखा बंदी प्रतिबंधक कारवाईच्या दृष्टीने यावरील अंमलबजावणी अन्न व औषध प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानाने त्या ठिकाणी कारवाई होत असते. अध्यक्ष महोदय, अन्न व प्रशासन या डिपार्टमेंटकडे मनुष्यबळ त्या ठिकाणी कमी आहे आणि त्याच्यामुळं दोन हजार बारापासनं कायम त्या ठिकाणी दोन्ही हे डिपार्टमेंट मिळून जे काही कारवाई आहे ती कारवाई संयुक्तपणे त्या ठिकाणी करतात. परंतु अध्यक्ष महोदय, आणि हा एवढा सेन्सिटिव्ह विषय आहे, तरुण मुलं आपण बघतोय या महाराष्ट्रातली तरुण पिढी गुटखा असेल, तंबाखू असेल किंवा पान मसाला असेल याच्या प्रचंड आहारी गेलेली आहे. अक्षरशः पाचव्या सहाव्या वर्गापासनं ह्या सवयी त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. शाळा असतील, महाविद्यालय असतील, कोचिंग क्लासेस असतील यांच्या पुढे खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्या ज्या काही गुटखा असेल, तंबाखू असेल यांची विक्री सर्रासपणे त्या ठिकाणी होते. एफ डी ए डिपार्टमेंटकडे तसंही मनुष्यबळ कमी असताना ही कारवाई करत असताना पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन त्यांनी ही कारवाई करणं त्या ठिकाणी अपेक्षा अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. परंतु अन्न व प्रशासनाच्या मुख्यालयातील सहआयुक्त यांनी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर यांना बेकायदेशीरपणे आदेश दिलाय आणि या आदेशामध्ये त्यांनी असं लिहिलंय की पोलिसांकडनं जी काही कारवाई झालेली आहे किंवा पोलिसांनी जी काही कारवाई करून जो काही गुटखा असेल, तंबाखू असेल जी जप्त केलेली आहे ती एफ डी एच्या कार्यालयामध्ये आपल्या लॅबमध्ये पाठवायची असते आणि लॅबमध्ये पाठवल्यानंतर त्याची चाचणी होऊन त्याच्यावरती कारवाई करायची असते. ही प्रोसिजर त्या ठिकाणी आहे. परंतु सह आयुक्तांनी त्या ठिकाणी आदेश काढलेत की पोलीस प्रशासनाकडनं काहीही त्या ठिकाणी सॅम्पलिंग जर का आलं तर त्याची कुठलीही टेस्टिंग करायची नाही. उलट पोलिसांनी जर का काही त्या ठिकाणी सॅम्पलिंग दिले तर पोलिसांवरती त्या ठिकाणी गुन्हे दाखल करायचे. अशा पद्धतीची शासनाच्या विरोधाची भूमिका त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय सहसंचालक यांची त्या ठिकाणी दिसून येते. आणि कुठेतरी या पदावरती सुद्धा ते जे बसलेले आहेत ती जी सेवा ज्येष्ठतेची त्यांची प्रोसिजर आहे ती प्रोसिजर डावलून ते या पदावरती त्या ठिकाणी बसलेले आहेत. एकतर तुम्ही सेवा ज्येष्ठता डावलून त्या ठिकाणी त्या पदावरती बसलेले असताना शासनाच्या विरोधा विरोधाची जी भूमिका आहे ती भूमिका घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलेला आहे, हा प्रश्न त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आहे. आणि बेकायदेशीरपणे आदेश देणाऱ्या आणि बेकायदेशीरपणे पदावर बसलेल्या अधिकाऱ्याला आपण सस्पेंड करणार आहात का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे.
सन्माननीय ताईंनी मनुष्यबळ कमी असल्याचं स्वतःही सांगितलं, तर ते अगदी खरं आहे. मनुष्यबळ कमी असताना लॅबची संख्यासुद्धा आपल्या महाराष्ट्रात तीनच आहेत आणि त्यामुळे येणारे शॅम्पल जे आहेत ते प्रमाणित करण्यासाठीच्या जो काही अडचण होते ती होऊ नये म्हणून एकदमच विभागानं कुठं दुर्लक्ष केलं आहे असं झालेलं नाही. जर चोवीस पंचवीस एक एप्रिल चोवीस ते एकतीस मार्च पंचवीस दरम्यान तपासलेल्या आस्थापना तपासलेले शॅम्पल चारशे एकोणपन्नास आहेत. कारवाई केलेल्या आस्थापना चारशे पंधरा, जप्त साठा त्रेसष्ट कोटीचा आहे, जप्त वाहनं एकशे सत्तावीस, सील केलेल्या आस्थापना एकशे आठ, अशा कार्यवाही त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि त्या दोनशे सत्याहत्तर कार्यवाही ह्या पोलिसांच्या सोबत राहूनच पोलीस विभागाला बरोबर घेऊनच केलेल्या आहेत. परंतु रोज जर प्रत्येक विभागानं किंवा पोलीस विभागानं छोट्या छोट्या शॅम्पल जर आणत गेले तर फार मोठी पेंडन्सी त्या ठिकाणी ती होईल. म्हणून असं झाल्याचं काही फारसं निदर्शनास येत नाही की पोलिसांना बाजूला करून किंवा पोलिसांचं मान्यच केलेलं जात नाही असं झालेलं तरी या ठिकाणी नाही आहे. एक एप्रिल पंचवीस ते एकतीस मे पंचवीसच्या दरम्यान त्रेपन्न प्रकरणं त्या ठिकाणी शॅम्पल घेतलेत. प प्रकार त्यांच्यावर जप्त साठा तीन कोटीचा आहे, जप्त वाहनं दहा आहेत, सील केलेल्या आस्थापना चौदा, ह्यासुद्धा चौतीस ज्या कार्यवाही आहेत त्या पोलिसांच्या सोबतच त्या ठिकाणी केल्यात. त्या ठिकाणी संभाजीनगरमध्येच जर म्हटलं तर हा विशेषतः संभाजीनगरचाच प्रश्न या ठिकाणी आहे. एकट्या संभाजीनगरमध्ये चौऱ्याण्णव टक्के जे काही कार्यवाही आहेत त्या चौऱ्याण्णव टक्के एकट्या संभाजीनगरमध्ये आहे. त्याच्यामुळं कार्यवाही करायला कुठं त्या ठिकाणी कम कमी पडलं आहे डिपार्टमेंट असं काही होत नाही. या ठिकाणी ताईंनी सांगितल्याप्रमाणे अधिकारी कमी असल्यामुळं काहींना अतिरिक्त कार्यभार दिला आहे, परंतु असे शासनाच्या आदेशाप्रमाणेच त्या ठिकाणी कार्यवाही केली जाते, अन्यथा स्वतः कुठं त्याचं वैयक्तिक इंटरेस्ट म्हणून कुठल्याही प्रकारचा कार्यवाही केली जात नाही असं मी यावेळेला ताईंना नमूद करतो.
अध्यक्ष महोदय, हे जे अठरा डिसेंबर रोजीचं परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे, त्यांच्या आयुक्तांना सुद्धा त्यांनी कळवलेलं नाहीये. शासनाच्या विरोधीची ही भूमिका आहे. मग एखादा अधिकारी जर का शासनाची विरोधी भूमिका घेत असेल, गुटखाबंदी किती महत्त्वाची आहे आपल्या सर्वांना माहिती आहे, आणि असं असताना तुम्ही गुटखाबंदीच्या विरोधात जाऊन त्या ठिकाणी वेगळाच आदेश काढता की ज्या आदेशाला म्हणजे तुमच्या मंत्री महोदयांनाही माहिती नाहीये, आयुक्तांनाही माहीत नाहीये. मग अशा अधिकाऱ्याला आपण कशासाठी अडवून ठेवता, कशासाठी त्याला त्या पदावरती ठेवता? अशा अधिकाऱ्यांना अध्यक्ष महोदय सस्पेंड त्या ठिकाणी केलं पाहिजे, कारण महाराष्ट्रातल्या तरुणांचा हा प्रश्न आहे. तरुण पिढी ही कुठेतरी व्यसनाधीन त्या ठिकाणी झालेली आहे. अध्यक्ष महोदय, या तरुणांचा विचार करता असे अधिकारी त्या ठिकाणी आपण पदावरती ठेवले नाही पाहिजे. अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, मला वाटते मंत्री महोदयांनी स्पेसिफिकली उत्तर दिलं पाहिजे. अशा अधिकाऱ्याला आपण सस्पेंड करणार आहात का?
मंत्री महोदय, अ, एक स्पेसिफिक प्रश्न आहे सदस्यांचा की ज्या अधिकाऱ्यांनी शासनाच्या धोरणाच्या विरोधामध्ये परिपत्रक काढलेलं आहे त्याबद्दल उत्तर द्यावं.
ताईंचं म्हणणं आहे शासनाचं जे काही शासनाला न विचारात घेता विश्वासात घेता ज्या ठिकाणी परिपत्रक काढले तर तसं नाही आहे. परिपत्रक काढताना तशी विभागानं मान्यता दिलेली आहे, परंतु मनुष्यबळ कमी असल्यामुळे आणि ताईंचं म्हणणं काय त्यांनी स्वतःहून जे आदेश काढलेत तर कार्यभार देण्याच्या संदर्भात काय बाबा माणसं होती आणि कार्यभार दिला आहे असं काही नाही, पण काम अडू नये म्हणून अनेक अधिकाऱ्यांना आपण आधी ॲडिशनल चार्ज दिलेत आणि त्या पद्धतीने कामकाज सुरळीत चालू आहे. परंतु निलंबन करण्याऐवजी पाहिजे तर अतिरिक्त जो काही कार्यभार आहे तो त्या ठिकाणी काढण्याच्या संदर्भातली अभ्यास करून तो निर्णय घेण्यात येईल. अन्यथा छत्रपती नगरमध्येच जर बघितलं तर तिथल्या लॅबमध्ये पाच हजार सातशे सत्त्याण्णव शहाण्णव शॅम्पल इतर आणि अन्य पदार्थ असे एकूण एवढा मोठा साठा त्या ठिकाणी लॅबमध्ये आहे. पुन्हा आणून आणि त्याची संख्या वाढवणं हे तसं फार जिकरीचं जातं. म्हणून ताईंच्या ह्याच्याप्रमाणे त्याची अभ्यास करून खरंच त्यांचा दोष जर त्याच्यात असेल तर त्यांचा कार्यभार अतिरिक्त जो असेल तो काढून घेतला जाईल.
ठिकाणी सर्व काही क्लिअर आहे, अभ्यास करण्याची काहीही आवश्यकता नाही आहे. स्पष्टपणे त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी पुढे आलेल्या आहेत. स्वतः मंत्री महोदयांनी सुद्धा पहिल्या उत्तरामध्ये त्या ठिकाणी कबुली दिलेली आहे. असं असताना मला वाटतं अभ्यास करण्याची काही आवश्यकता नाही. या ठिकाणी आपण निर्णय त्या ठिकाणी दिला पाहिजे अध्यक्ष महोदय.
अ, मंत्री महोदयांनी अभ्यास करून अ, निर्णय घेतील असं निवेदन केलेलं आहे, तेव्हा अ, मला असं वाटतं की त्यांच्याकडून
ते किती दिवसा आणि कधी ती कारवाई होईल किंवा अभ्यास करून अहवाल कधी सादर होईल हे या ठिकाणी त्यांनी सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय.
सह आयुक्त आस्थापना कार्यभार शासन मान्यतेने डिसेंबर तेवीसमध्ये काढलेला आहे. तर डायरेक्ट असं स्वतःहून कुठलं काही केलेलं नाही, त्यांनी शासनाचं मान्यतेनेच आदेश त्या ठिकाणी काढलेत. परंतु त्याही दृष्टीनं लवकरात लवकर तो अभ्यास जो काही मी म्हणतो तर तात्काळ त्याच्यावर विचार केला जाईल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.